नांदेड लोकसभा निवडणुकीच्या मतमोजणीला 10 दिवस शिल्लक राहिले आहे. खासदार कोण होणार याबाबत नांदेडकरांमध्ये उत्सुकता लागली आहे. याच अनुषंगाने भाजपचे प्रदेश कार्यकारिणी सदस्य दिलीप ठाकूर यांच्या वतीने कौन बनेगा नांदेड का MP या स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. नांदेड लोकसभा निवडणुकीत भाजपकडून प्रताप पाटील चिखलीकर, काँग्रेसकडून वसंत चव्हाण तर वंचितकडून अविनाश भोसीकर यांच्यासह 23 उमेदवार रिंगणात आहेत. स्पर्धेत भाग घेणाऱ्या इच्छुकांनी निवडणुकीत कोणाचा विजय होणार आहे आणि किती मताने विजय होईल याबाबत 9421839333 या नंबरवर SMSद्वारे मॅसेज पाठवावे, असे आवाहन भाजपचे प्रदेश कार्यकारिणी सदस्य दिलीप ठाकूर यांनी केले. दिलीप ठाकूर यांच्या वतीने अनेक वेळा अशा स्पर्धा घेण्यात आल्या आहेत. सट्टाबाजीला आळा बसावा यासाठी या स्पर्धेचे आयोजन करण्यात आल्याचे दिलीप ठाकूर यांनी सांगितले.
कौन बनेगा नांदेड का MP ही स्पर्धा आपण भारतीय जनता पार्टी नांदेड महानगर, लायन्स क्लब नांदेड सेंट्रल व अमरनाथ यात्री संघाच्या वतीनं घेण्यात येत आहे. यापूर्वीही 24-25 वेळेस आपण वेगवेगळ्या या प्रकारच्या स्पर्धा घेतलेल्या आहेत. त्यामध्ये कौन बनेगा नांदेड का MP, कौन बनेगा नांदेड का MLA, कौन बनेगा क्रिकेट विश्वविजेता, कौन बनेगा फुटबॉल विश्वविजेता अशा स्पर्धा घेतल्या. ह्या स्पर्धा घेण्याच्या मागचा उद्देश आहे की सध्या भारताची ज्या लोकशाही मार्गाने ज्या निवडणुका होत आहेत, त्या निवडणुकाबद्दल सर्वांनाच उत्सुकता आहे, कोण निवडून येणार. आणि प्रत्येकाला असं वाटतं की आपण ज्याला मत दिलं किंवा आपण ज्याचे समर्थक आहोत तोच निवडून येणार. त्यामुळं अनेकजणं सट्टा बाजारामध्ये सट्टा लावतात, काहीजणं एक दुसऱ्याशी पैज लावतात आणि त्यात मग जेव्हा लॉस होतो तर त्यावेळेस अनेकांचा जीव देखील जातो. तर आपला जो अंदाज करायचा असं व्यक्त करायचा असं त्याला संधी मिळावी आणि तीही निःशुल्क मिळावी या उद्देशानं आम्ही ही कौन बनेगा नांदेड का MP ही स्पर्धा ठेवलेली आहे. यामध्ये आपल्याला फक्त एवढंच करायचं आहे की विजयी कोण होणार आहे त्या उमेदवाराचं नाव आणि त्याला किती लीड मिळेल ते, आणि आपलं स्वतःचं नाव, आपला नाव, पत्ता आणि आपला मोबाईल नंबर हा मला माझ्या मोबाईलवर 9421839333, 9421839333 या नंबरवर साधा SMS करायचा आहे किंवा मग भाऊ ट्रॅव्हल्स, कला मंदिरसमोर, नांदेड या पत्त्यावर पोस्टाद्वारे किंवा प्रत्यक्ष आणून आपण आपला अंदाज व्यक्त करायचा आहे. ज्यांचा अंदाज बरोबर येईल अशा 10 स्पर्धकांना आपण पारितोषिकं मान्यवरांच्या हस्ते देणार आहोत. जवळपास आलं तर मग त्यांचाही ज्यांच्या जवळपास आलेत त्यांचं का 10 जे असतील त्यांना बक्षीस देणार आहोत. माझं स्पर्धकांना विनंती राहणार आहे, मतदारांना विनंती राहणार आहे की आपण जो अंदाज व्यक्त करणार आहात तो उमेदवाराचं नाव आणि ते संख्या म्हणजे निश्चित आकडा सांगा. म्हणजे 25 ते 50 हजार असे काही जण पाठवायलेत, कोणी 10 ते 25 हजार असं न टाकता 10,000, 5,000 जे काही आकडा, 1 लाख, तुम्हाला असं स्पेसिफिक आकडा आपण पाठवावा अशी मी सगळ्यांना विनंती करतो.